arthasankalp ही आर्थिक प्रक्रिया आहे, ज्यामध्ये सरकार संसदेला आणि जनतेला सरकारचे उत्पन्न, खर्च आणि कर्जाची माहिती देते. देशाच्या प्रगतीसह सर्वसामान्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी अर्थसंकल्पाचा मोठा वाटा असतो. अशात 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा arthasankalp सादर केला. हा arthasankalp कसा आहे आणि याचा कोणत्या घटकाला काय फायदा होऊ शकतो, हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत CA Hitesh Agarwalji, CA Vicky Birlaji आणि CA कौशल जैनजी. आपण सर्वांचं या चर्चासत्राच्या निमित्त Tarun Bharat Live मध्ये मनसे स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
सर, आपल्या या चर्चेला सुरुवात करण्याआधी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला हा arthasankalp, या अर्थसंकल्पाकडे आपण नेमकं कसं बघतात?
सर्वप्रथम तर मी म्हणेल का जर arthasankalp मांडण्यापूर्वीच जसं आपण बघाल की आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी कालच एक सूचक विधान केलेलं होतं का महालक्ष्मीजींचं, आई लक्ष्मीचा आशीर्वाद हा गरीब आणि मध्यम वर्गावर असणारा असतोच. तर त्याचप्रमाणे जसं आजच्या अर्थसंकल्पात 12 लाख रुपये उत्पन्न असलेल्या लोकांना आयकरमधून सूट मिळालेली आहे, तर खरोखर याच्यामुळे लोकांच्या हातात जो आहे, मध्यम वर्गाच्या हातात जो आहे हे खेळता पैसा, म्हणजे त्यांचे जी काही खरेदी करण्याची जी क्षमता असते ती नक्कीच वाढणार आहे आणि ती वाढल्यामुळे जी आपली अर्थव्यवस्था असते त्याला बळकटीकरण याच्यामुळे मिळणार आहे. आणि नक्कीच म्हणजे ते म्हणतात ना का मध्यम वर्ग आणि अर्थव्यवस्था याचा बळकटीचा जो धागा आहे तो या अर्थसंकल्पाने आपल्याला मिळालेला आहे. फक्त एक मनात असंच आहे का जसा राज्यांना जे 1.5 लाख कोटींचं बूस्टर डोस दिलेला आहे, त्या बूस्टर डोस मध्ये स्पेसिफिकली महाराष्ट्राला एवढं सरकारला एवढं घवघवीत यश मिळालं आहे विधानसभेमध्ये, तर त्याप्रमाणे बिहारच्या धर्तीवरच महाराष्ट्राला सुद्धा आमची अपेक्षा जास्त आहे का महाराष्ट्राला जास्तीत जास्त निधी मिळावा.
नक्कीच महाराष्ट्राला जास्तीत जास्त निधी मिळाला पाहिजे हे तर प्रत्येकाचं आहे सर. पण इतरही महाराष्ट्राच्या दृष्टीने या अर्थसंकल्पात इतर अशा जमेच्या बाजू आपण काय सांगाल?
जमेच्या बाजू अशा आहे का महाराष्ट्र हा जसा आपण म्हणतो का जसा आपली देशाची राजधानी ही जशी दिल्ली आहे तशी देशाची आर्थिक राजधानी ही आपलं मुंबई शहर आपल्याकडे आहे. तर आपण बिझनेसेस जेव्हा आपण आपल्या गोष्टी MSME बद्दल बोलतो, MSME बद्दल माझे इतर सहकारी इथे सुद्धा माहिती देतीलच. MSME ह्या आपल्या जवळपास 7.5 कोटी लोकांना आपला एम्प्लॉयमेंट देत असतं. म्हणजे 7.5 कोटी रक्कम जी एम्प्लॉयमेंट आहे देत आहे. तर नक्कीच आता जे MSME चे आपण जे आपण म्हणतो का जी संकल्पना होती ती अजून वाढ करण्यात आलेली आहे. जसं सर आपल्याला बोलतील का, मला वाटतं किती कोटी केली सर आपण लिमिट ती
कशाची?
MSME मध्ये?
MSME मध्ये जी आपली टर्नओव्हरची लिमिट होती ती दुप्पट करण्यात आलेली आहे आणि जी गुंतवणूक लिमिट होती ती 2.5 पट करण्यात आलेली आहे.
हा, म्हणजे आता ती 10 कोटी, 25 कोटी आणि 250 कोटी ही टर्नओव्हरची लिमिट करण्यात आलेली आहे. तर याच्यामुळे होणार असं आहे का जास्तीत जास्त संख्येने या MSME जे आपण म्हणतो सूक्ष्म लघु उद्योग, याच्यामध्ये भरपूर असे बिझनेसेस अजून सामावले जाणार आहे. आणि नक्कीच आजच्या तारखेला 1 कोटीच्या वरती MSME registered आहे, तर येणाऱ्या काळात हे MSME registration अजून वाढेल आणि नक्कीच याची चालना जी आहे ती महाराष्ट्रासारख्या राज्याला याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि जास्त एम्प्लॉयमेंट जनरेट होईल.
नक्कीच सर, याच्यामुळे रोजगाराला नक्कीच फायदा मिळणार.
येस,
सर, माझा पुढचा प्रश्न विकी बिर्लाजी सरांना राहणार आहे.
रोजगाराला फायदा मिळेल.
Yes sir.
Sir, कृषी व ग्रामीण विकासाच्यासाठी खूप महत्वाचे निर्णय या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून घेण्यात आले आहेत. तर ते नेमके निर्णय कोणते आहेत आणि त्याचा कृषी विकासासाठी आपल्या महाराष्ट्राला कसा लाभ होऊ शकतो?
भारत हा आधीपासून कृषी प्रधान देश आहे आपला. आपली मेजर अर्थव्यवस्था फार्मर डिपेंडंट आहे, कृषीवर डिपेंडंट. तर त्याच्यासाठी खूप मेजर स्टेप या बजेटमध्ये घेण्यात आलेल्या आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे किसानाकडे किंवा शेतकऱ्याकडे जास्त पैसा हातात यावा यासाठी KCC मर्यादा जी आहे, म्हणजे क्रेडिट कार्डचं कर्ज शेतकऱ्यांना भेटतं, त्याची मर्यादा 3 लाखापासून वाढवून 5 लाख करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे डाळींबाबत भारताला स्वयंभू बनायचं आहे, तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या स्कीम्स या बजेटमध्ये देण्यात आलेल्या आहे आणि त्यासाठी 6 वर्षाची एक सूत्र कार्यक्रम गव्हर्नमेंटने याच्यात दिलेला आहे. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटला हेही अपेक्षित आहे का जी आता शेती होते ती नैसर्गिक पद्धतीने जास्तीत जास्त व्हावी, तर त्याच्याशी रासायनिक खतांऐवजी सेंद्रिय खतांवर भर देण्यासाठी गव्हर्नमेंट पूरक आहे आणि त्याच्यासाठी विविध प्रोत्साहन योजना या बजेटमध्ये प्रस्तावित करण्यात आलेल्या आहे.
सर, एकंदरीत जसं खताशी निगडीत बरेचशा त्या लाभ मिळणार आहे, तर याचा फायदा खतांचे दर कमी होण्यास मिळू शकतो शेतकऱ्याला?
सर, खतांचे दर कमी होणार शेतकऱ्यांचे, कारण की हे जे नवीन खते सेंद्रिय खतांवर पूरकता जास्त देण्यात आलेली आहे. जे ऑलरेडी PSU आहेत किंवा गव्हर्नमेंट सेक्टर्स जे आहेत, जे खतं बनवत आहेत ज्या गव्हर्नमेंटच्या कंपनी, त्यांच्यासाठी नवी ॲडिशनल अलॉटमेंट नाहीये काही किंवा एक्सपान्शन नाहीये. तर जे खतांचे दर आहेत, जर शेतकरी ऑटोमॅटिकली सेंद्रिय खताकडे वळतोय, जी रासायनिक खते सर, तर त्यांचे प्राइस ऑटोमॅटिकली कमी होणारच.
जसं त्यांनी
नक्कीच सर, म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने हा खूप मोठा विषय आहे.
खूप मोठा. आणि अजून एक याच्यात ॲडिशनल महत्वाची गोष्ट म्हणजे या बजेटमध्ये निर्धारित केलेलं आहे का आपल्याला जे एक्सपोर्ट आहे, ॲग्री एक्सपोर्ट, ते 25% अजून वाढवण्याचा एक निर्धार केलेला आहे.
ओके.
तर ही पण एक महत्वाची गोष्ट आहे.
याच्यात मला एक जळगावसाठी एक नोंद करायचं होतं. आपली DLCC असते, डिस्ट्रिक्ट लेवल क्रेडिट कमिटी. त्या DLCCच्या मार्फत आपण या वर्षीच आपले जे लिमिट असते पीक कर्जाची, तर जे आपला जसं आपण म्हणतो का आपला केळी बेल्ट आहे पूर्ण, तर त्या केळी बेल्टसाठी आपण ऑलरेडी ही लिमिट जी आहे ती 10% वाढवली होती. आपल्याला तेवढे रिस्ट्रिक्शन्स होते, पण या बजेटमुळे ते आपण काय 10% वाढवता आता हे डायरेक्ट 5 लाख लिमिट केली आहे, तर नक्कीच याचा खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि जी तेलबिया आणि इतर पिकांसाठी होती ती आपण 20% आपल्या डिस्ट्रिक्ट लेवलवरती केली होती.
नक्कीच सर. सर, जसं आपण केळीचा मुद्दा सांगितला तर आपलं एक जिल्ह्याचं केळी बरोबरच एक मोठं उत्पादन घेतलं जातं कापसाचं, आणि या बजेटमध्ये जे मेड इन इंडिया कापड आहे तेही स्वस्त होणार आहे.
कापसाचा. करेक्ट.
तर त्या दृष्टीने आपण कसं बघतात या जिल्ह्याला कापसाच्या आणि कापड उद्योगाच्या दृष्टीने?
कापूस आणि कापड उद्योगच्या दृष्टीने असं आहे का आपण जे बघतोय सध्याच्या स्थितीत का जे कापसाचे भाव आपण बघतोय का ते स्टॅग्नंट राहिलेले आहे. म्हणजे शेतकऱ्यांना खूप अपेक्षा होते, कारण की नक्कीच त्यांचा जो खर्च लागवडीचा होता तो वाढलेला होता मागच्या काही काळात, तर त्याच्यामुळे आणि बाहेर म्हणजे बाहेरची जी कापसाची आवक आहे इतर देशांतली, तर त्या आवकमुळे सुद्धा तो बॅलन्स इम्बॅलन्स होत होता. तर म्हणून शासनाने यावेळी स्पेशल पॅकेज दिलेलं आहे, कापसासाठी स्पेशल पॅकेज ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर शासन ह्या विचारात आहे का आपण आपला जो माल आहे तो जास्तीत जास्त बाहेरच्या देशांमध्ये एक्सपोर्ट कसा करण्यात यावा, तर त्याच्यामुळे जे आपले इथले कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं स्वप्न आहे ते साकार करण्याचा आपण इथे प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच सर, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा खूप लाभदायक ठरणार आहे.
येस.
सर, माझा पुढचा प्रश्न कौशल जैन सरांना आहे. सर, शहर विकास आणि पुनर्रचनेच्या दृष्टीने या बजेटमध्ये जवळपास 1 लाख कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. सिटीज ॲज ग्रोथ हब या नावाखाली ही योजना चालवली जाणार आहे. तर त्याचा जळगावाच्या विकासाशी एकंदरीत ऑल ओव्हरच आहे, पण जळगावचा बेसिक म्हणजे प्रामुख्याने कसा लाभ आपण जळगावकर याचा घेऊ शकतो?
सर, जी स्कीम आहे सिटीज फॉर हब, त्याच्यामध्ये मोस्टली ओव्हरऑल तर पूर्ण भारतामध्ये ती राबवली जाते, पण दृष्टिकोन महाराष्ट्रामध्ये जे एम्प्लॉयमेंट्स आहे, म्हणजे जे मध्यमवर्गीय व लोअर बॅकग्राऊंडेड आहे, त्यांच्यासाठी घर हे महत्त्वाचं असतं. जशा मोठ्या सिटीज जायला तुमच्या पुणे, मुंबई, नागपूर त्यांच्यामध्ये अत्यावश्यक आहे. तरी गव्हर्नमेंट त्यांच्या ह्या स्कीममध्ये स्वस्त दरात घर किंवा त्यासाठी सबसिडाईज रेट देण्यास अनुकूल ठरणार आहे. याच्याकरून तुमचं जे बॅकग्राऊंड आहे, म्हणजे घर बांधकामासाठी त्याच्यात लागणारे रॉ मटेरियल व रोजगार निर्मिती ह्या दोन्हींना पुरेपूर चालना मिळू शकते. सोबत त्याच्याने जी निर्माण होणारी कॅपॅसिटी आहे, परचेस कॅपॅसिटी ऑफ प्रत्येक व्यक्तीची, ती वाढून ती सगळं एन्व्हायरमेंट म्हणजे ज्याला इकोसिस्टम म्हणतात त्याला पूरक ठरणार आहे आपल्यासाठी.
नक्की सर. सर, विकीजींना माझा प्रश्न आहे सर, या योजनेत या अर्थसंकल्पनात उडान योजनेचाही विस्तार करण्यात आला आहे आणि आपल्या जळगावच्या दृष्टीने तो महत्वाचा असा आहे की आपल्याकडे ऑलरेडी हवाई अड्डा आहे.
हो, ऑलरेडी आहे.
तर कसं आपण याच्याकडे बघाल?
ही उडान 2.0 योजना जी बजेटमध्ये प्रस्तावित करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये 120 अजून सिटीज या उडान योजनेअंतर्गत समाविष्ट करून घेण्यात येणार आहे. म्हणजे जळगाव तर ऑलरेडी आहेच, पण अजून जसे जळगाव कनेक्ट झालं उडानमध्ये तसे अजून 120 सिटीज यामध्ये कनेक्ट होणार आहे. आणि गव्हर्नमेंटचं हे टार्गेट आहे का पुढच्या येत्या वर्षामध्ये 4 कोटी ॲडिशनल पॅसेंजर हवाई यात्रा करू शकतील, हे त्यांचं स्वप्न आहे. आणि त्याच्यासाठी जळगावच्या दृष्टीने पाहायला गेलं सर, तर जळगावचा जो रनवे आहे तोपर्यंत जोपर्यंत तो थोडासा विस्तारित होत नाही तोपर्यंत इथे मोठ्या फ्लाईट्सचं उतरणं थोडंसं मुश्किल आहे. तर त्या हिशोबाने जर प्रयत्न करण्यात आले आपल्या जळगाव पातळीवर तर नक्कीच याचा फायदा जळगावला होईल, कारण की जेवढ्याही फ्लाईट जळगाववरनं सुरू झाल्या आहे त्यांना खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्याच्यामधून व्यापाऱ्यांचा आणि जे काही लोक आहे त्यांचा खूपसा वेळ येण्या जाण्याचा वाचतोय सर.
अजून एक मला याच्यात ऍड करायचं होतं, जळगावमध्ये होतं काय, जळगाव हा जर आपण बघितलं तर आपण हा डेक्कन दख्खनचा पठार, त्याच्यावरती आपलं जळगाव वसलेलं आहे. आजूबाजूला आपली कनेक्टिव्हिटी बघितली, आपल्याला MP, आपल्याला 400 किलोमीटरचा हायवे लाभलेला आहे जळगाव जिल्ह्याला. आपण हे समजून घेऊया तर आपली जी भौगोलिक आपण जे ज्या म्हणजे जो पॉइंटला आहे आपण त्याच्यानुसार मी असे भरपूर माझे नातेवाईक आहे का कोणाला गोवाला जायचं असतं, कोणाला अहमदाबादला जायचं असतं, तर ते लोक जळगावला येऊन विमान प्रवास करत असतात. पण जळगावचा विमान प्रवास होत असताना आपण माझी शासनाला एक विनंती आहे आपल्या मार्फत का आपण फक्त एकच कंपनीला आपण इथे ऑप्शन दिलेला आहे, फ्लाय 91. होतं असं आहे का भरपूरशा फ्लाईट्स या कॅन्सल होत असतात आणि त्याच्यामुळे कोणाला एकदम इमर्जन्सी असेल, अर्जन्सी असेल तो त्याचा प्रवास राहतो आणि एखाद दुसऱ्या वेळेस झाला तर मान्य करू शकतो आपण. पण आपण बघितलं असं विविध वृत्तपत्रात सुद्धा हे वृत्त आलं काय हा जळगावला हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर याचं मला तरी असं वाटतं का जसं उडान योजनेत आपण म्हणतो का उडे देश का हर नागरिक, तर त्याचप्रमाणे आपण अजून काही कॉम्पिटिटर आणू शकतो का जळगावला, का त्याच्यामुळे आपल्याला अजून जळगावकरांना एक चांगल्या सर्व्हिसेस मिळतील. कारण की जळगावला फ्लाईट्स मी म्हणतो आपल्याला 70 ते 80% क्षमतेने चालत आहे. याचा अर्थ जळगावला फ्लाईट्स या सक्सेसफुल झालेल्या आहे. जर सक्सेसफुल झालेल्या आहे तर आपण नक्कीच त्याच्यात अजून कशी वाढ करता येईल आणि अजून हे जगाला आपण जळगावच्या अजून जवळ कसं काय आणता येईल याचा आपण एक प्रयत्न केला पाहिजे.
आणता येईल. नक्कीच. आणि स्पर्धेतूनच काही गोष्टी पॉझिटिव्ह घडत असतात आणि विकासाला चालना देणाऱ्या ठरतात स्पर्धा या.
एक्झॅक्टली.
नक्कीच सर, आपला जो मुद्दा आहे तो खरंच महत्वाचा आहे. सर, माझा पुढचा प्रश्न जैन सर तुम्हालाच आहे. शिक्षण आणि आरोग्याच्या दृष्टीनेही हा म्हणजे हा नाही, प्रत्येक arthasankalp हा ह्या दोन मुद्द्यासाठी खूप महत्वाचा मानला जातो. तर शिक्षण आणि आरोग्यासाठी असं आपण काय मोठं लाभ आपल्या जिल्ह्याला किंवा ऑल ओव्हर सर्वांना आहे या योजना या budget?
सर, शिक्षण आणि आरोग्य याच्यामध्ये एक कॉमन होता का गव्हर्नमेंट कॉलेजेस होते, जे मेडिकल कॉलेज होते, त्यामध्ये सीट्स खूप लिमिटेड होत्या. ह्या बजेटमध्ये त्याच्यावर मेन फोकस ठेवून त्यांनी त्या सीट्स वाढवल्या, कारण त्यांचा टार्गेट आहे का 10,000पर्यंत दरवर्षी आणि 75,000 त्यांना डॉक्टर घडवायचे आहे पुढील 5 वर्षात.
10,000.
त्यासाठी त्यांनी जे प्रायव्हेट कॉलेजेस घेत होते मेडिकल सीट्स, त्यांना कमी करून गव्हर्नमेंट कॉलेजला प्रोत्साहन दिलं, ज्यामुळे जे सामान्य वर्गीय हे लोक पण डॉक्टर लवकर घडू शकतात आणि ते त्यांना खर्चिक बी नाही लागणार.
डॉक्टर होते.
त्यासोबतच आरोग्यासाठी जे फार्मास्युटिकल्स औषधी राहतात, ते ह्या अगोदर आपण जेव्हा एक्सपोर्ट करत होते तेव्हा त्याच्यावर कस्टम्स लागायचं, ते ह्या budget इम्पोर्ट बी लागायचं आणि जे एक्सपोर्ट व्हायचे त्यांच्यावर ड्युटीज पण लागायचे. तर ह्या वर्षी बजेटमध्ये काही अशा स्पेसिफिक मेडिसिन आहेत ज्या रोगांवर वापरल्या जातात, त्यांच्यासाठी वेगळी स्कीम पण अवेलेबल झाली आणि ज्या मेडिसिन ज्या इम्पोर्ट करावे लागतात भारताला, त्यांच्यावर इम्पोर्ट ड्युटी ही कमी करण्याची तरतूद निर्मिती केली आहे, जी औषधी स्वस्त बी होईल त्याच्यामुळे आणि दुसरं आहे का सामान्य जनाला ती औषध कमी दरात उपलब्ध होईल.
कमी करा, कमी दरात मिळेल नक्कीच. आणि बऱ्याच वेळा आर्थिक तरतुदी किंवा आर्थिक संपन्नता नसल्यामुळे महागड्या औषधी घेणे शक्य होत नाही.
शक्य नाही होत.
तर ह्या योजनेमुळे किंवा या तरतुदीमुळे नक्कीच हा फायदा आपल्या गोरगरीब जनतेला होणारच आहे.
ते फायदा सामान्य जनाला नक्की होणार.
आणि आरोग्य क्षेत्रात मी एक आवर्जून नमूद करायला हवा का जे FDI होता इन्शुरन्स सेक्टरमध्ये, FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी व्हायची ती मॅक्सिमम 74%च होती, ती आता 100% करण्यात आली. म्हणजे कोणी फॉरेन कंपनीला इन्शुरन्स बिझनेस इंडियामध्ये करायचा आहे तर ते 100% त्यांचं कॅपिटल वापरून इथे बिझनेस करू शकतात, प्रोव्हाइडेड त्यांनी जो सगळा प्रीमियम गोळा केलेला आहे तो इंडियामध्येच ठेवायला हवा,
सुरू करू,
भारतामध्येच त्यांना इन्व्हेस्ट करायचं आहे.
भारतामध्येच इन्व्हेस्ट करायचा आहे.
इन्व्हेस्ट करायचं
तर याच्यामुळे कॉम्पिटिशन वाढेल आणि अजूनही आपल्याला नव्या नव्या कंपनीज भारतामध्ये
कंपनी मिळते,
म्हणजे आरोग्य विमा आपल्याला कमी दरात पण उपलब्ध होईल
येताना दिसतील जागतिक पातळीवर. हा,
कमी दरात चांगल्या सुविधा
चांगल्या सुविधा आहे.
आणि प्लस तो पैसा बाहेरही जाणार नाही,
जाणार
नक्की नक्की. तर सर, मागेच तुम्ही जो मुद्दा सांगितला की कॉम्पिटिशन आलं तर त्याचा
तो आपल्या भारतातच राहील. करेक्ट.
कॉम्पिटिशन, हो,
फायदा साहजिकच सर्वसामान्यांना होतच.
येस.
तर पुढच्या प्रश्नावर आपण वळूया सर. माझा तुम्हाला प्रश्न आहे सर, रोजगार निर्मिती आणि सामाजिक कल्याण हा खूप महत्वाचा विषय आहे.
बरोबर.
तर त्या दृष्टीनं हा budget आपल्याला कसा वाटतो?
त्या दृष्टीने मला नक्कीच वाटतं का रोजगार निर्मिती, जसं आपण सुरुवातीलाच बोललो मी का आपण MSME च्या जे लिमिट्स वाढवलेले आहे, तर नक्कीच नवीन MSME तर रजिस्टर होणारच आहे. पण आता आपण म्हणाल का मी उद्योग उभारतोय पण मी पैसा कुठून आणणार, बरोबर? तर त्या पैसा उभारण्यासाठी सुद्धा जसं PM Svanidhi योजना, तर जे लघु उद्योजक आहे त्यांना चालना देण्यासाठी ह्या आपण लिमिट्स वाढवलेल्या, क्रेडिट लिमिट्स. त्याचबरोबर आपण मुद्रा लोन योजना ज्या होत्या तर त्याच्यात जसं होमस्टे वगैरे, या म्हणजे हॉस्पिटॅलिटी सेक्टर आजच्या तारखेला मी म्हणतो आपल्याला टुरिझम सेक्टर हा खूप मोठा सेक्टर आहे.
Yes, right.
म्हणजे आपल्याला फक्त आज जळगावचं जर उदाहरण घेतलं आपण तर जळगावमध्ये असं आपण गारखेड्याला बघितलं का नवीन MTDC ने नवीन एक रिसॉर्ट उभं केलं आहे आणि त्याला बाहेरून खूप म्हणजे आपला 31
चांगला
चांगला प्रोत्साहन भेटतोय.
डिसेंबरला तिथे एकदम मोठा हे झाला, कॉन्सर्ट झाला.
फंक्शन झालं.
अजय अतुल म्हणून एक सिंगर्स पण आलेले होते. तर तसे आपण जर आपल्याकडे अजिंठा आहे, एकदम आपण म्हणतो अजुबा, अजुबा आपल्या जळगाव जिल्ह्याला
नक्कीच सर.
युनेस्को
लाभलेला आहे. म्हणजे 8 वंडर्स ऑफ the world मधून आपल्याकडे एक जळगाव जिल्ह्याला लाभलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टी असताना जर टुरिझम आपल्याला होमस्टेज वगैरे इथे उभारायचे किंवा आपण म्हणतो का ॲग्रो इको टुरिझम का, म्हणजे का आपण शेती एक्सपिरियन्स फार्मिंग लोकांना आजकाल म्हणजे शहरी लोकांना तरी आवडत असतं का मी एखाद्या दिवशी शेतावर जाऊन मी रविवारी बघायला पाहिजे कसं चालू आहे काय, म्हणजे मला त्याचं अंडरस्टँडिंग का माझी जी नवीन पिढी आहे, नवीन पिढीला काय माहिती, ते मोबाईल आणि याच्यामध्ये गुंतलेले आहे, त्यांना आपण काही नवीन एक्सपिरियन्स देणार आहोत का नाही, का आपली जिथून उत्पत्ती झाली ऍग्रिकल्चर पासून आणि आपण जर शेतीचाच कृषी प्रधान देश असून सुद्धा जर आपल्या नवीन पिढीला आपण त्याचा अबकडा नाही देऊ शकत, तर हे ॲग्रो इको टुरिझम येणाऱ्या काळात खूप मोठ्या रित्या याला आपण जळगाव सारख्या जिल्ह्यामध्ये याला चालना मिळणार आहे. तर नक्कीच याचा फायदा मुद्रा योजनेतून जर आपण त्यांना फंड उपलब्ध करून दिला, त्यांना ऋण उपलब्ध करून दिला, तर नक्कीच या जास्तीत जास्त वाढेल.
ओके, म्हणजे हा मुद्रा योजनेतून आपण हा कृषी निगडीत प्रकल्प टुरिझमला आपण उपयोग करू शकतो.
करेक्ट, फायनान्स करू शकतो. होम स्टेचे जे प्रकल्प आहे ते मुद्रा योजनेत त्यांनी आता कव्हर केलेले आहेत.
शेतकऱ्यांचे जे आपण जे कायम तो प्रश्न असतो, शेती व्यतिरिक्त उदरनिर्वाह
उत्पन्न,
दुसरं काय उत्पन्न
काही
करेक्ट, ते आपण म्हणतो ना शेतीपूरक व्यवसाय,
व्यवसाय.
व्यवसायालाही चालना.
तर हा शेतीपूरक व्यवसाय होऊन जाईल. म्हणजे आपण जसं म्हणतो, आपण एखाद्या घरात बघितलं असेल, आता आपण इथे पगारावरती आहे बरोबर, पत्रकार म्हणून, तर आपला नेहमी एक मनात विचार येत असेल का माझा पत्रकारिता तर ठीक आहे, माझी सॅलरी ही ऍक्टिव्ह इन्कम आहे, पण माझे जसे जसे मुलं बाला वाढत आहे किंवा माझं जसं आता नक्कीच आपल्या देशात इन्फ्लेशन वाढतोय, तर आपल्या मनात येत असेल की मला एक पॅसिव्ह इन्कम असायला पाहिजे. तसंच शेतकऱ्यांना सुद्धा आपण म्हणतो ना की एक ॲश्युअर्ड इन्कम त्यांना शेतीतून सध्याच्या तारखेत नाही, कारण की हवामानातील वातावरणातील बदल वगैरे भरपूर गोष्टी असतात. तर त्याच धर्तीवरती जर त्यांनी शेतीपूरक व्यवसाय केले तर नक्कीच, आणि हे असे बिझनेसेस आहे की याला कमी भांडवलातून तुम्ही चांगलं एक उत्पन्न निर्माण करू शकता, तर त्याच्यासाठी हा फायदा होणार आहे.
की सर तुमच्याकडे येतो, निर्यात आणि गुंतवणुकीसाठी कशी संधी या बजेटमधून निर्माण?
जसं आधीच आपलं बोलणं झालं सर, त्यांचा सगळ्यात मोठा वाटा जो आपला आता गव्हर्नमेंटला वाढवायचा आहे तो शेती आणि शेतीपूरक व्यवसायांचा, तर तो निर्यात जवळपास 25% वाढवण्याचा आपल्या सरकारचा निर्धार आहे. आणि गुंतवणुकीसाठी या सरकारने ह्या बजेटमध्ये खूप काही चांगले प्रावधान केलेले आहेत. याच्यामध्ये खंत एक अशी आहे, जी PSU किंवा डिफेन्स सेक्टरला मागच्या 2 किंवा 3 बजेट पासून जे ऍडिशनल भांडवल आपण म्हणू शकतो भेटत होते, ते तेवढंच ठेवलेलं आहे त्यांनी. आणि जे FDI आहे, जे एक आपण सांगू शकतो, आपला आता जो इंडियन बाजार कोसळला पण आहे, आपण सगळं ऐकतोय का FDI पैसा काढताय काढताय, तर त्यांनी अशा योजना, जसं आता आपण इन्शुरन्स सेक्टरमध्ये विचार केला तर इन्शुरन्स सेक्टरमध्ये 100% FDI गुंतवणूक यासारख्या विविध योजनांमध्ये सरकारचा हा प्रयत्न आहे का त्या FDI बाहेरचा पैसा भारतात येऊन गुंतला पाहिजे आणि भारताची वाढ ही चांगल्या प्रकारे झाली पाहिजे.
सर, जसं तुम्ही शेअर मार्केटचा विषय काढला, दुपारपासून शेअर मार्केटमध्ये काही फ्लक्च्युएशन आपण बघितलं,
फ्लक्च्युएशन होतं.
हो हो
तर त्याचं कसं आपण
सर, मी याच्यावर दोन पॉईंटमध्ये बोलायला दोन पॉईंटमध्ये सांगतो याचा. शेअर मार्केट दुपारपासून जसं आपण पाहिलं थोडासा खालती गेला, तर त्याचे दोन मुख्य कारण म्हणजे मी सांगू शकतो. जसं आपण आता ऐकलं असेल का 12 लाखापर्यंत इंडिव्हिज्युअलला टॅक्स नाही. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, ती फर्स्ट टाइम इंट्रोड्यूस झाली या संकल्पनामध्ये, ती म्हणजे मार्जिनल रिलीफ. जस्ट एक्झाम्पलद्वारे मी समजवतो. समजा मागे होतं का 7 लाखापर्यंत टॅक्स लागणार नाही, जे आपल्या मागचा arthasankalp होता.
गेल्या
पण जर तुमचं उत्पन्न 7,10,000 आहे तर मग काय व्हायचं सर, तुम्हाला 3 लाखापासून ते 7,10,000पर्यंत पूर्ण पूर्ण याच्यावर आपल्याला टॅक्स भरावा लागायचा.
7 लाख पूर्ण
म्हणजे शुल्लक फक्त 10,000साठी तुम्ही पूर्ण 4 लाखावर पण टॅक्स भरणार होते. पण ह्या अर्थसंकल्पनामध्ये काय केलंय त्यांनी, समजा कोणाचे उत्पन्न 12 लाख आहे तर त्याला नक्कीच पूर्ण सूट दिलेली आहे. पण ज्याचं उत्पन्न समजा 12,10,000 आहे, फक्त 10,000साठी त्यांनी सरळ सरळ 4 लाखापासून 12 लाखापर्यंत टॅक्स भरावा, हा ओल्ड संकल्पनेनुसार गेला असतं तर आला असता.
80,000,
पण त्यांनी काय इंट्रोड्यूस केलं, जर तुमचं उत्पन्न 12,10,000 आहे आणि तुम्हाला फक्त वरतून 10,000च इन्कम येते तर तुमचा जो टॅक्स येईल तो मॅक्सिमम 10,000 येईल आणि तो 12,75,000 तुमचं उत्पन्न आहे तिथपर्यंत तो मार्जिनल रिलीफ देण्यात आलेला आहे.
10,000
तशी कोणतीही चालना कॉर्पोरेट्स किंवा कंपनीजसाठी टॅक्स दरामध्ये कोणतीही कपात करण्यात आलेली नाही, तर तो एक निगेटिव्ह इम्पॅक्ट मार्केटमध्ये तो एक गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे अपेक्षित होतं, आता ह्या गव्हर्नमेंटमध्ये काय केलंय त्यांनी, जे 12 लाखापर्यंत टॅक्स आहे त्याच्यामध्ये जी स्पेशल इन्कम आपण म्हणतो, जसं शॉर्ट टर्म कॅपिटल गेन किंवा लॉंग टर्म कॅपिटल गेन, जे मुख्यतः शेअरमध्ये शेअर बाजारामध्ये आणलं जातं, त्यांच्यावर कसली कन्सेशन त्यांना रिबेटमध्ये देण्यात आलेली नाही.
डिव्हिडंड इन्कम
म्हणजे त्याच्यावर स्पेशल रेटवर आपल्याला तो तेवढा टॅक्स किंबहुना भरायचा आहे.
4 लाखाच्या वरती लागेल.
4 लाखाच्या वरती तर तो भरायचा आहे, त्याला 12 लाखाची मर्यादा ऍप्लिकेबल नाही. त्याच्यामुळे शेअर मार्केटसाठी या दोन निगेटिव्ह न्यूज कन्सिडर झाले आणि शेअर मार्केट खालती आलाय.
पण सर, एकीकडे करमध्ये मोठी सवलत या बजेटच्या माध्यमातून मिळाली आहे आणि कर सवलत ही सर्वसामान्यांपासून तर प्रत्येकांच्या निगडीत आहे, तर मग तरी असं
कर सवलत जी भेटलेली आहे सर, ती मुख्यतः जी आपली other than capital gain income आहे, म्हणजे शेअर्स पासून तुम्ही काही शेअर्स विकले, त्याच्यापासून काही तुम्हाला नफा झाला, त्याच्यावर ही कर सवलत साध्या भाषेमध्ये ऍप्लिकेबल तुर्तास नाहीये. हे जर 4 लाखाच्या वरती तुम्ही 10,000 त्याचं उत्पन्न असेल तर त्याच्यावर तुम्हाला त्या रेटने टॅक्स भरायचा आहे.
द्यावं.
त्याच्यामुळे कन्सिडरिंग शेअर मार्केटचा जो आहे इम्पॅक्ट, टॅक्सेस कमी नाही झाले कॉर्पोरेटचे, मेजर शेअर त्यांचेच आहेत तिथे, कॉर्पोरेटच हँडल होत आहे सगळे शेअर बाजार आणि हे निगेटिव्ह न्यूज आली. लास्ट बजेटमध्येही होतं का कॅपिटल गेनचा टॅक्स वाढवण्यात आला होता, त्याच्यामुळे तो निगेटिव्ह इम्पॅक्ट समजला गेला होता आणि आजही ते जवळपास तसंच झालेलं आहे सर.
खरं बघितलं ना आपण तर जसं सरांनी सांगितलं, तर त्यालाच आपण जर पुढे अजून बघितलं, जेव्हा आपला जून मध्ये सरकार स्थापन झाला आणि जून मध्ये जो budget आला होता, आधी तर अंतरिम संकल्प होता फेब्रुवारीचा, जुलैमध्ये आला, तर तेव्हा मार्केट काय मला वाटतं जवळपास 23,000च्या जवळपासच होतं.
जुलैमध्ये. बरोबर.
आजही मार्केट तिथेच आहे. म्हणजे तसं जर आपण बघितलं तर ती जेव्हापासून कॅपिटल गेन्सची अनाउन्समेंट झाली होती तर त्याचा सरकारला ॲज सच लाभ होताना दिसला नाही, कारण की कॅपिटल गेन्स हे क्रिएट झालेले नाहीत. तर त्याच्यामुळे मार्केट जिथं होता तिथेच थांबलेला आहे सध्याच्या स्थितीत तरी. म्हणजे आता करेक्शन झालं, पण जर आपण आजच्या तारखेला व्ह्यू बघितलं तर मार्केट जिथे होता तिथेच आजही आपल्याला मिळतोय. तर ते रिॲक्शन असं एक्सपेक्टेड होतं मार्केटला का आपण जसं STT वाढवलं, CTT वाढवलं, म्हणजे सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स वाढवला, कमोडिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स वाढवला, तर गव्हर्नमेंटला काय आशा होती का आपलं कलेक्शन वाढेल. पण झालं असं काय मल्टिपल याच्यामुळे व्हॉल्युम्स हे थोडे कुठे ना कुठे कमी झालेले आहेत. म्हणजे ठीक आहे, ऍब्सोल्यूट टर्म्स मध्ये सरकारला मिळालं, पण तेवढी लोकांनी मग शेअर मार्केट पासून त्या प्रमाणात जवळ गेलेले नाहीये लोक. तर तो एक आहे पॉइंट का आपण कन्सिडरेशन मध्ये घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर थोडासा ठीक आहे, आपलं डेव्हलपिंग नेशन आहे, तर जे आपले आपण फिस्कल डेफिसिट, वित्तीय तूट ज्याला म्हणतो, ती तूट 4.4% वरती आहे. ऍब्सोल्यूट टर्म्स मध्ये आपण नक्कीच वाढलेलो आहे, पण रिलेटिव्ह टर्म्स मध्ये आपण कमी केलं. मागच्या वेळेस 4.8% होती ना सर, 4.4चा टार्गेट होता, तर ते आपण तिथपर्यंत पोहोचलोय.
4.8 था, 4.4 का टार्गेट है.
पण ती जी तूट आहे आपण जर बघितलं तर आपल्या जीडीपीच्या 25% हे आपण इंटरेस्ट पेमेंट वरती जात आहे. तर कुठे ना कुठे एक बूस्टर डोस जो मार्केटला पाहिजे तो नक्कीच आपण जे ट्रेडर्स आहे आणि जे शेअर होल्डर्स आहे त्यांना आपण टॅक्स कन्सेशन देऊन हे देऊ शकतो. आणि नक्कीच आता एक म्हणजे इन्कम टॅक्सचा बिल नवीन येणार आहे, त्याच्यामध्ये अजून बघूया का लॉंग टर्म कॅपिटल गेन्स वगैरे साठी, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स साठी काय नवीन तरतूद येतात.
ते पुढच्या आठवड्यात येणार ना,
नक्कीच आम्ही तरी होपफुल आहोत का आमची इथं इच्छा आहे का नक्कीच त्याच्यात एक नवीन सरप्राईज मार्केटला भेटेल आणि आपण नवीन उच्चांक गाठू.
तर ते बरं राहील.
नक्कीच सर, आणि प्रत्येकाची तीच अपेक्षा आहे, प्रत्येक भारतीयाची अपेक्षा तीच राहणार आहे. तर एकंदरीत आपण या बजेटचा निष्कर्ष आपण काय काढाल सर?
बजेटचा निष्कर्ष, जसं मी सुरुवातीलाच बोललो का मध्यम वर्ग आणि गरीब वर्ग हा जो वर्ग आहे आपल्याकडे, हा मोर दॅन 95% आहे आपल्या भारत देशात. आणि 95% लोकांचा विचार करून हा बनवलेला गेला budget आहे. याच्यामध्ये प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ठीक आहे, काही एरियाज असे असतील जसं आपण डिफेन्स सेक्टर झालं, स्पेस वगैरे, यांना आपण जे देश आहोत, आपण नक्कीच जे विकसित झालेले देश आहे अमेरिका वगैरे, आपण यांना अजून कसं कॉम्पीट करता येईल? कारण की आपण बघतोच आहे, आपलं मार्स मिशन झालं, किती 1/10 कॉस्ट मध्ये आपण केलं ते इतर देशांच्या. तर आपल्याकडे एवढं टॅलेंट भरलेलं आहे, आपल्याकडे एवढे आपण म्हणतो ना की एकापेक्षा एक सायंटिस्ट आपल्या शास्त्रज्ञ आपल्या देशाला लाभलेले आहे. तर आपण हा थोडा budget वाढवून अजून या इतर गोष्टींमध्ये देशाला कसं पुढे आणता येईल यासाठी प्रयत्नशील असायला पाहिजे. कारण की आपला देश जो आहे तो 2047 पर्यंत नक्कीच आपण विकसित असू, हा माझा ठाम विश्वास आहे. आणि जे आपला $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे स्वप्न आहे ते नक्कीच आपण या पंचवार्षिक मध्ये साध्य करू, हा पण मला तेवढाच विश्वास आहे. ज्या हिशोबाने आपण स्पेंडिंग पॉवर, पर्चेसिंग पॉवर या बजेटमध्ये वाढवलेली आहे, याच्यामुळे होणार असं आहे का आता मला आपण सांगा, आता जवळपास ज्याची 25 लाख रुपयापर्यंतची इन्कम आहे त्याचं जवळपास 1,10,000 रुपये आयकर वाचणार आहे. तो काय करेल माणूस?
नक्कीच,
नक्कीच तो मार्केटमध्ये हा पैसा आणून खर्च करेल.
बरोबर.
जर 25 लाख वाला जर हा मार्केटमधून पैसा आणून खर्च करणार आहे तर आपण असं बघू शकता की जवळपास 4 कोटी लोक हे आता टॅक्स ब्रॅकेटमध्ये आलेले आहे. तर 4 कोटी लोकांचं जे सेव्हिंग्स असतील त्या मार्केटमध्ये अजून बूस्टर साबित होईल. त्याचबरोबर आपण फायनान्शियल लिक्विडिटी बँक्सला जी दिलेली आहे, जसं आपण 60,000 कोटींचा आता आपण जे आपला फॉरेक्स होतं ते बजेटच्या जस्ट अगोदर आपण मार्केटमध्ये आणलं, त्या लिक्विडिटीमुळे मार्केटमध्ये नवीन पैसा येतोय. नवीन पैसा आल्यामुळे आपलं विशियस सर्कल चालेल आणि त्या विशियस सर्कलमुळे प्रत्येक सेक्टरला याचा फायदा होईल आणि मध्यम वर्ग खुश राहिला ना तर देश आपोआप प्रगती करतो.
नक्कीच सर, नक्कीच.
माझं मत हे राहील, हा जो आजचा arthasankalp होता हा कुठे ना कुठे पुढे आपण भविष्यात पाहू का हा गेम चेंजर arthasankalp म्हणून ओळखला जाईल. कारण की आजपर्यंत कोणत्याच अर्थसंकल्पामध्ये आयकरमध्ये सामान्य वर्गाला इतक्या मोठ्या प्रमाणात सूट नाही देण्यात आली. सर, 7 लाखापासून डायरेक्टली 12 लाख रुपये करणे आम्हालाही अपेक्षित नव्हतं.
12 लाख.
आम्हालाही अपेक्षित होतं 2-1 लाखाची सूट ते वाढवू शकता. हे करण्यामुळे गव्हर्नमेंटला जवळपास 1 लाख करोडचा रेव्हेन्यू फॉरगॉन केला आहे, तेवढा टॅक्स त्यांनी सोडलेला आहे.
तर हे खूप मोठं आणि साहसी निर्णय याला म्हणता येईल. त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या हातात पैसा येणार आहे. शेतकरीसाठी याच्यात प्रावधान करण्यात आलेलं आहे, सर्वसामान्यांसाठी सगळ्या हिताच्या गोष्टी करण्यात आलेल्या आहे. आणि शिवाय FDI मध्ये 100% तरतूद काही सेक्टरमध्येही का असेना, तोही करणे एक साहसी निर्णय म्हणता येईल. त्याच्यामुळे देशाला जी भविष्यात वाटचाल करायची आहे त्याचे पहिलं पाऊल आज आपल्याला नक्कीच म्हणता येईल.
नक्कीच सर. जैन सर, आपण कसं बघता?
सर, मी जास्त करून बजेटला शेतकऱ्यांच्या प्रोत्साहनाने जास्त बघतोय. जसं कापसाला पुढच्या 5 वर्षासाठी प्रामुख्याने दिले गेले, त्यासोबत डाळींना, तेलबियांना यांना जास्त महत्त्व दिलं गेलंय. त्यांचे जे आपण निर्यात करत होता त्या आत्मनिर्भर करण्यासाठी आपल्या इथे जे स्कीम्स आणल्या गेल्या आहे त्यावरून शेतकऱ्यांना त्या गोष्टी करायला प्रोत्साहन तर मिळेलच, सोबत जी आपल्या इथे महागाई होती प्रत्येक गोष्टींसाठी, जी डाळांसाठी होती, जी सामान्य वर्गाला जास्त भरडत होती, ती कमी होण्यास मदत होईल असं मला वाटतं तरी.
नक्की सर, या चर्चेतून आजचा arthasankalp एका सोप्या भाषेत सर्वसामान्यांना समजावं अशी आपली ही चर्चा घडली आहे. आपण तरुण भारत परिवाराला वेळ दिला त्याबद्दल आपल्या मनस्वी आभार.
धन्यवाद.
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 बोलवल्याबद्दलही खूप खूप धन्यवाद सर.